नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये बाबळगाव या ठिकाणी जवळपास सातशे ते आठशे एकर गायरान क्षेत्र आहे ग्रामपंचायतीचं आणि या ठिकाणी पारधी समाजाची लोक एक चार पाच एकर क्षेत्र पकडून त्याच्यामध्ये शेती करतात आणि तिथं राहतात. एवढं मोठं गायरान सोडून इंदापूर तालुक्याचे आमदार तथा कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी लाईटचा म्हणजे सौर ऊर्जेचा एक प्रकल्प मंजूर केलेला आहे आणि त्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी इंदापूर तालुक्यामध्ये जागा हवी होती आणि ती जागा बाबळगाव या ठिकाणी दिली. आठशे एकराचं गायरान म्हणजे आठशे एकरामध्ये तिथल्या गावातल्या धनदांडग्या लोकांनी दहा दहा वीस वीस एकर एका एकाने जागा पकडून शेती केलेली आहे. ही शेती न काढता केवळ केवळ पारधी समाजाच्या लोकांना उद्ध्वस्त करणं, त्यांना पुन्हा चोऱ्या करायला महाग पाडणं, अशा कारणामुळे त्यांची घरदारं पाडलेली. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुका नदीच्या कडेचा जो बागायत भाग आहे, बागायती पट्टा आहे, तसंच पुणे जिल्ह्यातलं इंदापूर तालुका हे महत्वाचं शहर आहे आणि या शहराला लागून बाबळगाव हे गाव आहे. कधी काळी या ठिकाणचे रत्नाकर महाजन म्हणून राज्य मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री होते. तसंच हर्षवर्धन पाटील यांच्या रूपाने देखील महाराष्ट्र राज्याला कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री असं लाभलेलं आहे. तसंच दत्तात्रय मामा भरणे यांच्या रूपाने देखील महाराष्ट्र राज्याला राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असा दर्जा इंदापूर तालुक्याला वारंवार मिळालेला आहे. असं असताना बघा, इंदापूर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गायरान क्षेत्र आहे, गायरान जमीन आहे. त्यातच बाबळगाव या ठिकाणी देखील गायरानाची मोठ्या प्रमाणामध्ये जमीन आहे. जवळपास सातशे ते आठशे एकर जमीन या ठिकाणी गायरान आहे. आता या गावामध्ये सौर ऊर्जाचा एक छोटासा प्रकल्प, सौर ऊर्जा म्हणा किंवा अजून कुठला तरी प्रकल्प आहे. या प्रकल्पाला जमीन म्हणजे त्याच्यासाठी एक पाच सहा एकर जमीन द्यायची आहे आणि ही जमीन कुठली द्यायची? आता या ठिकाणी जी जमीन आहे गायरानाची, सातशे आठशे एकराची जमीन आहे, त्याच्यावरतीच असेल, मी तर कमी सांगतोय. ही अख्खी जमीन या बाबळगावच्या गाववाल्यांनी, बाबळगावमध्ये जे राहणारे धनदांडगे आहेत, उच्चवर्णीय लोक आहेत, या सगळ्यांनी वीस एकर, तीस एकर, दहा एकर अशा स्वरूपाची जमीन बळकवून त्यामध्ये डाळिंब, ऊस अशा पद्धतीची शेती पिकवत आहेत.
तसंच काही काही जणांनी तर या जमिनीमध्ये पोल्ट्री फार्म टाकले, तर कुठं असं अनेक काय काय टाकलेलं आहे. आता उर्वरित जी दगडाची माळाची जी जमीन एक चार पाच एकर शिल्लक होती ती याच गावामध्ये राहणारे पारधी समाजाच्या लोकांनी तिथं घरं बांधलेली आहेत. तसंच थोड्याफार प्रमाणामध्ये ते शेती करतायत. आता ही पारधी समाजाची घरं इथं आहेत, लोक इथं राहतात. आता पारधी समाज हा नेहमी पारधी समाजाकडं चोऱ्या करणारा समाज आणि जमात असं म्हणून पाहिलं जातं. तर हे लोक इंदापूर तालुक्यामध्ये पूर्वी ज्या चोऱ्या होत्या त्यामध्ये पारधी समाजाचा बऱ्यापैकी सहभाग असायचा, परंतु सध्या सगळे पारधी समाजाचे लोक हे मासेमारी करून तसंच शेती करून आपली उपजीविका करत असतात. चोऱ्या करण्यामध्ये आता पारधी समाजाचा हात राहिला नाही किंवा सहभाग राहिलेला नाही. परंतु आता हे जमीन करणारे लोकांना उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी सौर ऊर्जाचा प्रकल्प करायचा आणि पुन्हा या लोकांना चोऱ्या करण्यास भाग पाडायचं, असा धंदा इंदापूर तालुक्याचे आमदार आणि दत्तामामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. इंदापूर तालुक्याचे तहसीलदार जीवन बनसोडे तसंच इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे. म्हणजे आता जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिला, तहसीलदारांनी बंदोबस्त मागितला, पोलीस बंदोबस्तावरती गेले आणि त्या पारधी समाजाला झोडपून काढलं. त्यांना दमदाट्या देऊन त्यांची घरं दारं, आता पोलीस आलं की माणसं घाबरतात. तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं त्यांची जी काय घरं दारं होती ती सगळी पाडली, सगळं अतिक्रमण काढलं गेलं, असं एकंदरीत चित्र दिसतंय. परंतु या तहसीलदार महोदयांना इंदापूर तालुक्यामध्ये तसंच तालुक्यातलं हे जे बाबळगाव आहे या बाबळगावामध्ये आठशे एकर जमीन हे गायरान आहे आणि त्या जमिनींमध्ये इतर लोकांनी ऊसाची शेती केली, कोणी डाळिंब पिकवतंय, कोणी पेरू पिकवतंय, म्हणजे एका एकाने दहा दहा वीस वीस एकराचं अतिक्रमण केलंय. या लोकांकडं अजिबात पाहण्यासाठी वेळ नाही. म्हणजे ह्या लोकांची जमीन ह्या प्रकल्पासाठी द्यावी असं अजिबात वाटलेलं नाही. जर आता त्या गावामध्ये सगळे देवकर कंपनी आहे आणि त्या सगळ्या लोकांनी हे अतिक्रमण केलेलं आहे. जर आपण ह्या लोकांच्या जमिनीवरती इथलं जर अतिक्रमण काढलं तर मात्र आपल्यावरती गदांतर येईल आणि तालुक्याचा आमदार आपली बदली कुठंतरी गडचिरोलीला करल. मग आता ह्याच्यात न बोलणारी जमात कुठली आहे तर ती पारधी समाजाची आहे. म्हणून त्या पारधी समाजाचं जाणीवपूर्वक अतिक्रमण काढलं जातं. अशा परिस्थितीमध्ये अशा तहसीलदारांवरती किंवा सरकारी अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि अशा लोकांना जेलमध्ये घातलं पाहिजे की जो समाज न बोलणार आहे, गरीब आहे, अशा लोकांच्या जमिनी काढायच्या आणि कुठल्या तरी कंपनीच्या घशात घालायच्या. परंतु याच ठिकाणी इतर लोकांनी जे अतिक्रमण केलेलं आहे तर हे अतिक्रमण जाणीवपूर्वक या प्रशासनाकडून काढलं जात नाही, असं एकंदरीत या गावचं चित्र निर्माण झालेलं आहे.
आता या गोष्टींकडं पुढाऱ्यांना देखील लक्ष द्यायला वेळ नाही. निवडणूक जर असती तर त्या ठिकाणी त्या गावामध्ये सगळे पुढारी गेले असते, अगदी हर्षवर्धन पाटील गेले असते, प्रवीण माने गेले असते, दत्तामामा भरणे गेले असते. परंतु आता विधानसभेची किंवा लोकसभेची निवडणूक नाही. या भागाच्या ज्या खासदार आहेत सुप्रिया सुळे, अगदी यांना देखील याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आता हर्षवर्धन पाटील का जाणार नाहीत तर त्यांचे सगळे सगळे सोयरे त्या गावामध्ये आहेत. आपण जर तिथं जावं आणि त्यांचं जर अतिक्रमण काढलं तर उद्या ते आपल्यावरती येऊ नाही. आणि दत्तामामा भरणे यांचे देखील कार्यकर्ते या गावामध्ये आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यामुळं आपण तिथं गेलो आणि त्यांचं अतिक्रमण काढलं तर उद्या आपल्या आपला मतदार दुरावेल. यामुळं जो पारधी समाज आहे, जो काही न बोलणारा, घाबरणारा, त्यांच्यावर ते केस टाकण्याची धमकी दिली की अशी लोक घाबरणारी, अशाच लोकांच्या जमिनी काढून घेण्याचं काम तालुक्याचा तहसीलदार जीवन बनसोडे आणि पोलीस निरीक्षकांच्या पोलिसांच्या दादागिरीनं सगळं सुरू आहे. तर आता अशा गोष्टीला लगाम वेळेस लागला पाहिजे. जिल्ह्याचे जे कलेक्टर साहेब आहेत हे अतिशय शिस्तप्रिय अधिकारी आहेत, परंतु त्यांना या गावामध्ये किती अतिक्रमण झालंय याची कल्पना दिली जात नाही. यांना सांगितलं जातंय की फक्त पारधी समाजानेच अतिक्रमण केलंय, गावामध्ये उर्वरित कोणीही अतिक्रमण केलं नाही असं सांगितलं जातंय. तहसीलदारांकडून कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल केली जाते हे देखील आपल्या निदर्शनास येत आहे. तर अशा गोष्टींची आता आता ह्या पारधी समाजांना तर रस्त्यावरती आणलेलंच आहे, तर आता यांचं पुनर्वसन म्हणून प्रशासन काय करणार हे देखील आता बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.